मुलं आई-वडिलांकडून कोणत्या गोष्टींचा वारसा घेतात? पालकांनो, आपल्या मुलांना आपण खरंच काय देत असतो आपला, आपल्या घराण्याचा वारसा म्हणून? तर हुशारीपासून ते रोगप्रतिकारक क्षमता, धोका पत्करण्याच्या मानसिकतेपासून ते लवचिकता आणि अगदी डोळ्यांचा रंग देखील. संशोधन काय सांगतं? तर तुमच्या मुलामध्ये असलेल्या विचित्र गोष्टी, विचित्र स्वभाव, त्याची शक्तिस्थानं म्हणजे स्ट्रेंथ्स, त्याची संवेदनशीलता ही त्याच्या जीवशास्त्रीय जडणघडणीत खोलवर रुजलेली असतात. तुमच्या मुलांमध्ये कोणत्या गोष्टी उपजत आणि वारशाच्या स्वरूपात आल्या आहेत हे जर का तुम्हाला पालकांना कळलं की मग तुम्ही मुलांच्या वेगवान वाढीत चांगला पाठिंबा देऊ शकता, सपोर्ट करू शकता. आता पाहूयात की असे कोणते महत्त्वाचे मार्ग आहेत जे तुम्ही जाणून घेतलेत तर तुम्ही तुमच्या मुलांच्या वाढीसाठी सजग राहून त्यांना मदत करू शकता. संशोधन असं सांगतं की वडिलांकडून मुलांना वारशाच्या रूपात मिळते त्यांच्या उंचीची क्षमता, त्यांची चेहरेपट्टी म्हणजे त्यांची हनवटी, त्यांच्या नाकाचा आकार, वागण्याची पद्धत, रिस्क टेकिंग, किती प्रमाणामध्ये धोका पत्करायचा हे मुलांना वडिलांकडनं वारशाच्या रूपात मिळतं. आवाजाची खोली, आवाजाचा टोन, ठराविक प्रकारची आकलन क्षमता, तसंच मानसिक आरोग्य, उदाहरणार्थ ADHD, schizophrenia वगैरे, तसंच टक्कल असण्याचा पॅटर्न किंवा हा एक पॅटर्न असतो. आईकडून मुलांना वारशाच्या रूपात काय काय मिळतं? तर हुशारीचे जीन्स, तसंच रोगप्रतिकार क्षमता. जन्मपूर्व वातावरणात जर मुलाला ताण मिळाला असेल किंवा ताण नसेल, चांगलं पोषण मिळालं असेल किंवा तो कुपोषित असेल, चांगलं आरोग्य मिळालं असेल किंवा त्याचं आरोग्य योग्य नसेल, तर या गोष्टींचा सरळ सरळ मुलाच्या वाढीवर परिणाम होतो. आई आपल्या नातेवाईकांशी, मित्रमैत्रिणींशी, इतरांशी जशा पद्धतीने अटॅच्ड होते, जोडली जाते, नाती जशी जोडते, ती स्टाईल बहुतेक वेळेला मुलांना आईकडून मिळत असते. जर आई अधिक नाती जोडणारी, बोलघेवडी, लोकांशी खूप छान पद्धतीने संबंध निर्माण करणारी, तयार करणारी, नाती जपणारी असेल तर मुलं देखील अशीच अटॅचमेंटची स्टाईल घेऊ शकतात.
भाषा शिकण्याची कौशल्य देखील मुलांना आईकडूनच मिळतात, कारण मूल पहिल्यांदा आईची भाषा शिकतं, मग घरात बोलणारी भाषा शिकतं, नंतर आजूबाजूला शिकणारी भाषा बोलतं. असं म्हणतात की मुलगा असेल आणि तो जर आईबरोबर जास्त वेळ राहत असेल तर तो बहुतेक वेळा अगदी सुरुवातीला, म्हणजे अगदी सुरुवातीच्या 1.5-2 वर्षामध्ये मी करते, मी करते, मी येते, मी जाते असं स्त्रीलिंगीसुद्धा बोलायला लागतो, कारण आईकडनं बोलण्याची जी काही कौशल्य असतात ती मुलांना मिळत असतात. तसंच भावनिक संवेदनशीलता, दुसऱ्याच्या भावना समजून घेणं, जपणं, त्यांच्या भावनांना कशा पद्धतीने आपल्याकडनं काही मदत मिळू शकते का हे पाहणं, तसंच एम्पॅथी किंवा सहअनुभूती ही देखील आईकडनं मुलांना वारशाच्या रूपात मिळते. निराशा आणि चिंता निर्माण होण्याचा धोका जो आहे हा देखील आईकडनं मुलांना मिळू शकतो. चेहऱ्यावरचे हावभाव, बारीक सारीक भावनिक क्ल्यूज हे सुद्धा मुलांना आईकडनं प्राप्त होत असतात. तर मग अशा परिस्थितीमध्ये आई आणि वडिलांच्या कोणत्या ॲक्टिव्हिटीजमुळे मुलांची आणि त्यांची वाढ चांगली होऊ शकते, कारण दोघांची वाढ एकमेकांना पूरक असते. जर वडील शारीरिक बळाचा वापर करणारे पण कोणाला दुखापत होणार नाही अशा प्रकारचे खेळ खेळत असतील मुलाबरोबर, उदाहरणार्थ पकडापकडी, उड्या मारणं, चढणं, शर्यत लावणं, तर यातून मुलांचं आपल्या वडिलांशी खूप छान नातं तयार होतं. ते भावना सांभाळायला शिकतात, शारीरिक सामाजिक कौशल्य शिकतात. यात त्यांना मजा, मस्ती, खेळ हे सगळं त्यांना खूप आवडतं आणि जेव्हा ते वडिलांबरोबर अशा प्रकारच्या गोष्टी करतात त्यावेळेला त्यांचं वडिलांबरोबरचं नातं तर चांगलं होतंच, पण मुलांच्या वाढीलाही चांगली मदत मिळत असते. त्या दोघांच्यामधला विश्वास वाढतो आणि मुलांची कारक कौशल्य विकसित होतात. त्यांच्या आक्रमकतेवरती नियंत्रण येतं, कारण वडिलांनी खेळत असताना दुसऱ्याला आपल्यामुळे कुठलीही शारीरिक इजा होऊ नये याची काळजी घ्यायला मुलाला शिकवलेलं असतं. काही गोष्टी, काही वस्तू तयार करणं, खेळ, कोडी सोडवणं यातून सुद्धा मुलांची एकाग्रता वाढते. म्हणून मुलांबरोबर वडिलांनी ह्या गोष्टी खेळायला काहीच हरकत नाही. मुलांमध्ये एक प्रकारची ॲडजस्टमेंट करण्याची लवचिक वृत्ती येते. मुलांना भावनांची भाषा कळायला लागते. जेव्हा वडिलांकडनं मुलं हे पाहतात की भावना व्यक्त करायच्या असतात, तेव्हा त्यांची भावनांची जी बुद्धिमत्ता आहे किंवा भावनिक बुद्धिमत्ता आहे ती वाढते. तसंच आईसोबत कोणकोणत्या कृती मुलं करू शकतात ज्याच्यामुळे त्यांच्या वाढीला मदत होते, तर ज्यावेळेला आई भावनिक प्रसंगामध्ये कसं बोलते ते मुलं लक्ष देऊन ऐकतात आणि प्रतिसाद देतात, तेव्हा मुलंही आईसारखंच एक सुरक्षित नातं तयार करू शकतात, भावबंध सांभाळायला शिकतात, भावनिक व्यवस्थापन करायला शिकतात.
एकत्र बसून आई आणि मुलाने जर गोष्ट वाचली तर जेव्हा आई मुलाला गोष्ट सांगते तेव्हा ते दोघं एकत्र पुस्तकाचं वाचन करतात. मुलाची भाषा संपन्न होते, त्याची स्मरणशक्ती वाढते आणि दोघांमधले भावनिक बंध अधिक दृढ होत जातात. आई जेव्हा वागण्याच्या मर्यादा आखते, स्वनिगा राखते, त्यावरनं मुलं मुली काय शिकतात तर स्वतःच्या भावनिक गरजा आणि स्वतःविषयीचा आदर यात तडजोड करायची नसते हेही मुलं शिकतात. पालकांनो, वारशातनं आपण आपल्या मुलांना काय देऊ शकतो तर जन्मजात जे मिळणार आहे ते तर आहेच, पण त्यांच्याबरोबर एकत्रितरित्या वेळ घालवलात तर वारशापेक्षाही अधिक खूप काही चांगलं आपण त्यांना देऊ शकतो, ज्यामुळे त्यांचं आणि तुमचं नातं हे अधिक संपन्न होत जाईल. धन्यवाद.